शिंदे शिवसेना ही भाजपचं अंगवस्त्र आहे. किती रुसून रुसणार? हा हा तर एखादी साडी चोळी पदरात पाडून घेईल, बाकी काय नाही ना घेणार. एखादी आवडीची साडी चोळी पदरात पाडून घेईल ही रुसकीबाई. याच्या पलीकडे काय करणार मला सांगा ना तुम्ही. यांच्या हातात आहे काय? त्यांना दिल्लीतून डोळे वटारले असतील अमित शहाने, त्यांचा पक्ष आहे तो. शिवसेना असती आमच्यासारखी तर आम्ही केला असतं ना, आम्ही लात मारली. आमच्यामध्ये लात मारण्याची हिंमत आहे ना स्वाभिमानासाठी. मराठी माणसं आहोत आम्ही.
पण अजूनही महापौर ठरलेला नाहीये. म्हणजे खरं तर दावोस नंतर दावोस नंतर एम एम आर मधले महापौर ठरणं.
ठरेल ना, महापौर भाजपचाच होईल. हे पहा की महापौर हा भारतीय जनता पक्षाचाच होईल. अमित शहांना, मोदींना मुंबईवर जर ताबा मिळवायचं जे का स्वप्न आहे त्यांचं पूर्णपणे, त्याच्यामुळे ते आपला स्वतःचा महापौर करतील आणि अडीच वर्षांनंतर वगैरे काही कोणाला मिळणार नाही.